भाटपुरा शिवारातील शेतात दोन वर्षीय जर्शी वासरीचा बिबट्याने फडशा पाडल्याची घटना सहा जानेवारी रोजी रात्री घडली होती. त्या घटनेबाबत सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाले आहेत. शिरपूर तालुक्यातील थाळनेर परिसरातील थाळनेर, भाटपुरा, अहिल्यापूर आदी शिवारात गेल्या दोन हजार सोळा पासून वन्य प्राण्यांचा वावर आढळून आल्याचे म्हटले आहे. दरम्यान सहा जानेवारी रोजी रात्री एक वाजेच्या सुमारास थाळनेर येथील रहिवासी जितेंद्र शांताराम माळी यांच्या भाटपुरा शिवारातील शेतात दोन वर्ष वयाच्या जर्शी वासरीचा फडशा पाडल्याचं सकाळी उघडकीस आलं होतं. या घटनेबाबत वन विभागाकडून परिसरात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज व्हायरल झाले असून यात बिबट्या वासरूची शिकार करत असल्याचे दिसून येते. सदर बिबट्याने अद्याप माणसावर हल्ला केल्याची घटना घडली नसल्याने वन विभागाकडून वेळोवेळी जनजागृती करण्यात येत आहे. या संदर्भात वन विभाग रात्रीच्या वेळी गस्त करीत असून सतर्कता व सुरक्षेसाठी शेतकऱ्यांमध्ये प्रचार करण्याचेही काम करीत आहे. तर बळीराजासाठी विशेष सतर्कता म्हणून विद्युत वितरण कंपनीने रात्रीच्या वेळी विद्युत पुरवठा करण्याऐवजी शेतीचा विद्युत पुरवठा हा दिवसा करण्यात यावा अशी वन विभागाने विनंती केली आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.